नमस्कार हो शेतकरी बांधवांनो, आज मी जरा फटफळ भाषेत थेट सरकारच्या अंगाला लागेल असं खरं बोलणार आहे. कारण आता सहनशक्ती संपली आहे. कापूस काढताना कंबर मोडते आमची आणि सरकार मात्र मोबाईलच्या ॲपच्या फंद्यात पडलंय. तर चला थोड्या आग ओकणाऱ्या भाषेत खरी परिस्थिती सांगतो. म्हणतात ना, कापूस MSP 8110 रुपये हा त्याला भाव आहे. किती भारी ऐकायला आहे, पण शेतकऱ्याचा प्रश्न आहे, अरे MSP मिळतोय कुठं? दलालच घशात घा पडलाय. सरकार म्हणतं शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी. अहो कुठला फायदा? खराब रस्ते, महाग खतं, पेरणीचा खर्च डोक्यावर. शेवटी MSP देतो म्हणतात, पण भाव मिळत नाही. शेतकरी म्हणतोय सरकार कागदावर तर सिंहासारखं, पण वास्तवात पिल्लासारखं आहात. आता म्हणे कापूस विकायचा असेल तर कपास किसान ॲपवर नोंदणी बंधनकारक आहे. अहो सरकारवाल्यांना, आमचे हात मातीच्या कुंड्यात असतात, मोबाईलच्या स्क्रीनवर नाही. गावात नेटवर्क नाही, मोबाईल 10 वर्ष जुनं, चार्जिंगला लाईट नसते आणि सरकार म्हणतं ॲपवर अपलोड करा. जमीन खाती सगळं. शेतकरी खरंच म्हणतोय, या डिजिटलच्या थापेशी सरकारनं आमचं मेंदूचं हलवून ठेवलंय. ॲप भरल्यानंतर म्हणे स्लॉट मिळतो, 7 दिवसांच्या आत तुम्हाला वेळ मिळणार. अरे सरकारवाल्यांनो, शेती म्हणजे तुमच्यासारखी AC रूममधली फाईल नाही. हवामान, मजूर, गाडी, पाऊस काहीही बदललं तरी आमचा कापूस वेळेत बांधता येत नाही. शेतकरी चिडून म्हणतोय, स्लॉट तुमच्या बापानं ठरवला आणि कापूस आमचा, हे कसं नाही. यावर्षी म्हणे ओलावा 12% चालणार, पण 8% वरून पुढे तर प्रत्येक टक्क्यासाठी 81 रुपये कपात आहे आणि 12% असेल तर 324 रुपये कपात आहे. अरे सरकारवाल्यांना, आम्ही पावसात जगतो, कापूस वाळवायला तुम्ही फॅक्टरी दिली आहे का? मशीन जास्त ओलावा दाखवतं आणि भाव कापतात. असं वाटतं कापसापेक्षा सरकार आम्हालाच वाळवून ठेवतंय. देशभरात म्हणे 550 केंद्र चालू केलीत, पण प्रत्यक्षात काय होतं? मशीन बंद, तोलणारा गायब, रांग लोकांची, जागा नाही, ॲप स्लॉट जुळत नाही. शेतकरी चिडून म्हणतोय, अरे केंद्र नसतं, हा सरकारचा तमाशाचा पिंजरा आहे. APMC मधली कमिटी तर नावापुरती आहे. शेतकऱ्यांचं बघायला कुणीच नाही. सरकारी केंद्राचे लोक म्हणतात थांबा थांबा थांबा. अहो आम्ही रोज थांबतो म्हणतात. पेमेंट थेट खात्यात आहे, पण शेतकरी सांगतो 3 दिवस, 5 दिवस, 10 दिवस जास्त वेळ लागतोय. अहो आम्ही पैशावर घर चालवतो, सरकार वेळेवर नाही चलत. प्रत्येक वर्षी सरकार जाहिरात करतं, शेतकरी आमचा कणा. अहो कुणाचं काय कणा मोडून ठेवलाय तुम्ही? शेतकरी म्हणतोय सरकार बदलेल पण आमचा हाल तसाच. कापूस आम्हीच करतो पण कापसाचं काम सरकार करतं. कधी कधी असं वाटतं त्यांना आमचं दुःख दिसत नाही. बूट घालून शेतात येत नाहीत, फक्त AC रूममधून नियम बनवतात. म्हणून मंडळी CCIचे नियम कधीही भारी सांगितले जातात, तरी त्रास मात्र आमच्यावरच आहे.
कापूस विकायचा असेल तर ॲप, स्लॉट, कमी ओलावा, केंद्राची रांग, पेमेंटची प्रतीक्षा हे सगळं भोगावंच लागतंय. पण शेवटी एकच सांगतो, जेवढं सरकार बोलतं त्यापेक्षा शेतकरीच रानातलं एक पाऊल हजार पट भारी आहे. आम्ही जगवतो देशाला, पण सरकार आम्हालाच जगू देत नाही. आता यावरती आणखी काही बोलायसारखं आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बोलू. धन्यवाद मित्रांनो, खरं बोलणं चालू ठेवूया. जय जवान, जय किसान.